पोलीस बॉईज असोसिएशन महाराष्ट्र राज्य. पोलीस बॉईज असोसिएशन महाराष्ट्र राज्य यांच्या 12व्या वर्धापन दिनानिमित्त विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सत्कार समारंभ आयोजित केला आहे. तर या कार्यक्रमास उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी यासाठी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री प्रमोद तानाजी वाघमारे, संस्थापक अध्यक्ष, पोलीस बॉईज असोसिएशन धाराशिव, महाराष्ट्र राज्य. प्रमुख पाहुणे माननीय श्री अण्णासाहेब जाधव, अप्पर पोलीस अधीक्षक, गडहिंग्लज, इचलकरंजी. माननीय श्री भास्कर महादेव शेटे, हातकणंगले विधानसभा मतदारसंघ भाजपा. माननीय श्री विक्रांत गायकवाड, पोलीस उपाधीक्षक, इचलकरंजी. माननीय डॉक्टर गणेश वायकर, मुख्य संपादक, Hirkani News. माननीय श्री महेश चव्हाण, पोलीस निरीक्षक, इचलकरंजी पोलीस ठाणे. माननीय श्री दिलीप पवार, पोलीस निरीक्षक, शिवाजीनगर पोलीस ठाणे, इचलकरंजी. माननीय श्री सत्यवान हाके, पोलीस निरीक्षक, जयसिंगपूर पोलीस ठाणे. माननीय श्री सचिन सूर्यवंशी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, शहापूर पोलीस ठाणे. माननीय श्री विजय गोडसे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, शिवाजीनगर पोलीस ठाणे, इचलकरंजी. माननीय श्री शरद मेमाणे, पोलीस निरीक्षक, हातकणंगले पोलीस ठाणे. माननीय श्री प्रशांत निशानदार, सहाय्यक पोलीस निरीक्षक, शहर वाहतूक, इचलकरंजी. माननीय डॉक्टर मनीषाताई पुणेकर, प्रदेश अध्यक्ष, अखिल भारतीय मूकनायक पत्रकार संघ. माननीय श्री फारुख ढालाई, प्रसिद्ध उद्योजक, युवा नेते. माननीय श्री समीर पानारी, प्रसिद्ध उद्योजक, युवा नेते, कोल्हापूर. माननीय श्री राजू कबाडे, युवा नेते, शहापूर. माननीय श्री संजय कांबळे, आपत्ती व्यवस्थापन प्रमुख, इचलकरंजी महानगरपालिका. निमंत्रक श्री रमाकांत रघुनाथ माळी, कोल्हापूर जिल्हा सचिव. Mobile number 9130304696. Shri Satish Annasu Chavan, Kolhapur जिल्हाध्यक्ष. मोबाईल नंबर 9689921983. रविवार दिनांक 24 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 4 वाजता. ठिकाण जिवाजी सांस्कृतिक भवन, कोल्हापूर रोड, इचलकरंजी.